नमस्कार. 22 सप्टेंबरला येते नवरात्री आणि नवरात्रीमध्ये खूप सुंदर अशा बँगल जर तुम्ही स्वतःच्या हाताने बनवून घातल्यात तर, किंवा तुम्ही याच नवरात्रीमध्ये स्वतःचा एक व्यवसाय सुरू केलात तर ह्या बांगड्या तुम्ही स्वतः बनवणार आणि तुम्ही सेल देखील करू शकता. याची ॲमेझॉनवर तर तुम्ही अशा बँगलची प्राइस पाहिली तर ती खूप जास्त आहे, खूप खूप जास्त आहे. पण तुम्ही स्वतः बनवलं तर तुम्हाला त्याच्यामध्ये खूप स्वस्त पण बनणार आहे आणि तुम्ही सेल करायला गेलात तर तुम्हाला छानपैकी स्वतःचा व्यवसाय पण सुरू करता येणार आहे. तर चला सुरू करूया आपण या बँगल्स कशा बनवायच्यात. पण या बँगल शिकवण्यापूर्वी आणि तुम्हाला सर्व साहित्य दाखवण्यापूर्वी जर तुम्ही आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच आत्ताच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला नक्कीच क्लिक करा आणि तुम्हाला जर आवडत असेल असे व्हिडिओ तर मला नक्कीच सांगा. तर माझे वेळोवेळी प्रत्येक आठवड्याला मी असे काही ना काही मेकिंगचे व्हिडिओ टाकणार आहे, त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला तर बघूया आपण ह्या बँगलसाठी काय काय साहित्य लागणार आहे. सर्वप्रथम तुम्हाला बँगलचे असे साचे लागणार आहेत जे तुम्हाला आपल्याकडे होलसेल दरात अवेलेबल होणार आहे. या बँगलसाठी आपल्याला 6 बँगल्स लागणार आहेत. हा जरी तुम्हाला दिसताना 5 बँगलचा सेट दिसत असला तरी त्याच्यासाठी आपल्याला ह्या 6 बँगल्सचा बेस लागणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला रंगबिरंगी ज्या आहेत ह्या कवड्या यूज करणार आहोत आपण. खूप सुंदर अशा आहेत. नवरात्रीमध्ये स्पेशल ह्यांचा वापर केलाच जातो, ह्याच्याशिवाय नवरात्रीची ज्वेलरी ही अपूर्ण वाटते. त्याच्यानंतर असे सिल्वर असे घुंगरू आपण यूज करणार आहोत. हे CCBचे असतात, लाईट वेट असतात. ओके, ही आहे ही ग्लिटरवाली टिकली असते, ही बघा, ह्याचा देखील आपण वापर करणार आहोत. याच्या व्यतिरिक्त आपल्याला 3 कलरच्या रिबिन्स यूज करायच्या आहेत, एक हिरवी, एक पिवळी आणि एक गुलाबी किंवा राणी कलर. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला हे सर्व काम करताना एक ग्लू गन ही अवश्य लागणार आहे. तर चला सुरू करूया आता आपण मेकिंग करायला. पहिली तुम्हाला ही बँगल्स घ्यायची आहे आणि ग्लू गन हे आतून जराशी लावायची आहे. ग्लू गन वापरताना अतिशय सांभाळायचं असतं तुम्हाला. हे बघा, ही फ्रेंड, आणि लगेच चिकटवायचं नाही तर लगेच गम हा सुकतो. ग्लू गनचा गम हा लगेच सुकतो, त्यामुळे तुम्हाला लगेच चिकटवायचा असतो. हे बघा, मी आतल्या साईडला ग्लू गन लावून ही सुकवून घेतलेली आहे आणि आता आपल्याला ही अशी फोल्ड करायची. हे बघा, ही पूर्ण बँगल्स आपल्याला अशी राऊंड मारून घ्यायची.
आता आपल्याला एंड करताना इकडे जरासा ग्लू लावून घ्यायचा आहे आणि असं दाबून ठेवायचं आहे. हे खूप गरम असतो, त्यामुळे जरा सावकाश. हा गम खूप गरम असतो, जबरदस्त चटका लागतो, फोड येऊ शकतात, त्यामुळे लहान मुलांच्या हातात कृपया देऊ नका. आता हे जी एक्स्ट्रा रिबीन आहे ती आपल्याला फिनिशिंगमध्ये कट करायची, म्हणजे अशी व्यवस्थित दिसली पाहिजे, नाही तर ती दिसणार तर ते खराब दिसेल. ओके, अशा आपल्याला दोन ह्याच कलरमध्ये दोन बँगल्स बनवून घ्यायचे आहेत. असे दोन आपण ह्या एका कलरच्या करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला या दोघांना जॉईन करायचं असतं. ही बांगडी आपल्याला अशी पकडायची आणि ग्लू गनने आपल्या बॉर्डरला असा ग्लू लावून घ्यायचा. मी पुन्हा पुन्हा सांगते, ही ग्लू गन खूप बघा वाफ येते अक्षरशः, खूप सांभाळून वापरा, चटका लागू शकतो, हाताला फोड येऊ शकतो. म्हणजे सांगितलं नाही असं नको व्हायला, ज्यांनी वापरले त्यांना याची आयडिया आहे. आणि ही जी बॉर्डर आहे ना ते अशी लगेच अटॅच करायची आणि या दोन बांगड्या अटॅच व्हायला पाहिजे. हे बघा, अशा एकदम इक्वल व्हायला पाहिजे, वर खाली व्हायला नको. आता याच्यानंतर या दोन अटॅच झाल्यानंतर आपल्याला प्रॉपर ह्याला फिनिशिंग दिसली पाहिजे, म्हणून एक तिसरी रिबीन आपण ह्याच्यावरूनच गुंडाळायची आहे. जशी या सिंगल सिंगल आपण गुंडाळल्या तसं आपल्याला ह्याच्यावर फिनिशिंग येण्यासाठी हे बघा, इथे मी पुन्हा ग्लू लावतेय. आता मला ही अशी या दोन्ही बँगल्सला घेऊन स्टॉप केलं. अशी आपण दोघांना जॉईन करून घेतली. आणि इथे पण आपण एंडला ग्लू लावून ही जी रिबीन आहे एकदम अशी टाईट पकडायची, 2 सेकंद टाईट पकडायची, म्हणजे ती तशीच चिकटते. ओके, आणि आता आपल्याला ही जी आहे एक्स्ट्रा ती आतल्या साईडून कट करून घ्यायची. हे बघा, हा आपला मधल्या बांगडीचा बेस तयार झालेला आहे. आता आपल्याला अशाच प्रकारे जसं हे मी पिंक केलं तसं आपल्याला येलोच्या दोन आणि ग्रीनच्या दोन आपल्याला ह्या तयार करून घ्यायच्या आहेत.
तर हा असं आपले या बँगलचा बेस तयार झालेला आहे. तुम्ही काही जणांना नुसतं जर ड्रेसवर मॅचिंग घालायचं असेल, म्हणजे इतर दिवशी पण ज्यांना रंगबिरंगी बँगल्स घालायचे ते असे घालू शकतात, यूज करू शकतात. कारण हे जे आपण मटेरियल आता जे आपण ह्याच्यावर यूज करणार आहोत हे CCB material असतं. CCB मटेरियलला पाणी लागलं तर ते काळं पडतं. त्यामुळे जर तुम्हाला जास्त वेळ काही यूज करायचं आणि विदाऊट डेकोरेशन करायचं तर तुम्ही फक्त असं ते करू शकता. पण ह्याच्यामुळे कसं एक वेगळं लुक येतं. तर आपण आता हे बघूया. पण तुम्हाला सांगते की या बँगल्सला पाणी लागलं नाही पाहिजे. पाणी लागलं की या काळ्या पडण्याची शक्यता असतं. ओके, तर आता हा आपला बेस तयार झालेला आहे. सर्वप्रथम आपण पहिली बँगल जी आहे जी आपल्याला अशी तयार करायची आहे, त्याच्यासाठी आपल्याला काय लागणार आहे, तर ही जी बँगल्स केली आहे ते आपण ग्लू गन लावून घ्यायचं आहे गरम गरम, आणि याच्यावर आपल्याला ही कवडी चिकटवायची आहे. अशा आपल्याला वेगवेगळ्या कलरच्या पटापट पटापट, कारण गम सुकायच्या आधी, कारण हा गम लगेच सुकतो, आपल्याला अशा लावायच्या. जर तुम्हाला सेलिंग करायचे आहे तर तुम्हाला फिनिशिंग प्रॉपर देणं गरजेचं असणार आहे. तसंही चिकटवून चालणार नाही, प्रॉपर फिनिशिंग पाहिजे. आपल्या तिकडे आलं तरी चालणार नाही. ओके, हे बघा बरोबर सेंटरला मी ह्या ज्या कवड्या आहेत कलरिंग त्या लावून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला हे जे मणी आहेत हे आपल्याला या दोघांच्या बाजूला लावून घ्यायचे. याच्यासाठी मी ग्लू स्टिक हे जे आपलं काळं मेन असतं ह्याचा मी वापर करणार आहे चिकटवताना. हे बघा जरासा ग्लू एकदम हलका, एकदम हलका घ्यायचा आहे, जास्त घेतलं तर फिनिशिंग खराब होणार. आणि पटकन हे चिकटवायचं आहे.
आता बघा, बारीक बारीक गोष्टी तुम्हाला लक्षात घ्यायच्या आहेत. हे जे मणी आहे त्याला होल आहे, होल आहे, ते होल जे आहे हे दिसलं नाही पाहिजे. इथे आपल्याला फ्लॅट बाजूच दिसली पाहिजे. होल आपल्याला आतल्या कोणत्याही साईडला गेलं तरी चालेल, पण आपल्याला इथे समोर कधीच होल दिसलं नाही पाहिजे, त्यामुळे फिनिशिंग जाऊ शकते. असं आपल्याला दोन्ही साईडला हे लावून घ्यायचंय. एकदम जरासा गम असं आपल्याला पूर्ण बँगल्सला लावून घ्यायचं. ही बघा, आपण कवडीच्या बाजूला सिल्वर मणी हे लावून घेतलेले आहेत. हा आपला एक मधला बेस तयार झालाय. आता आपल्याला सेकंड बेस म्हणजे आपल्याला ह्या ज्या आहेत ह्या आपल्याला तयार करायच्या आहेत. तर ह्या आपल्या अशा दोन बेस तयार आहेत. आता ह्याच्यावर आपल्याला टिकल्या चिकटवायच्या आहेत. ह्या सिंपल आहे, ह्याच्यावर पण बघा जरासा ग्लू लावायचा, हा फेवी एकदम हलका, एकदम जरासा, जास्त दाबला गेला फुकट. ओके, जरा जरासच, एकदम जरा जरासच तुम्हाला प्रेस करायचं आहे. जास्त केलं ना आणि जास्त जास्त करून पण नाही ठेवू शकत, नाही तर लगेच हा गम सुकतो. आपल्याला स्टिकच्या मदतीने हे पूर्ण अशा थोड्या थोड्याशा गॅपने हे अशा पूर्ण चिकटवून घ्यायच्या आहेत. हे बघा, अशा आपण थोड्या थोड्या गॅपमध्ये ह्या टिकल्या आहेत त्या चिकटवून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला येल्लो बेस तयार करायचा आहे. हा येल्लो बेस कसा करायचा आहे तर हा बघा, ह्याच्यात आपण सुई धाग्याने हे जे आहेत हे घुंगरू आहेत, CCBचे घुंगरू आहेत, हे आपण सुई धाग्याने ओवून घ्यायचे आहेत. थोडंसं समजायला कठीण आहे, पण नीट पाहिलं तर तुम्हाला समजेल. ओके, त्याच्यासाठी आपल्याला आता हे जे घुंगरू आहेत याचा वापर करायचा आहे आणि सुई धाग्याचा. मला एकदम बारीक सुई घ्यायची आहे, एकदम बारीक. आणि हा साधा धागा आहे तो मी ओवून घेतलेला आहे, गाठ मारलेली आहे. तुम्हाला ना इथून कुठूनही खालून असं घ्यायचं. खालून का घ्यायचंय, कारण ती गाठ जी आहे ती आपल्याला वरती दिसली नाही पाहिजे, खाली अडकली पाहिजे. ओके, त्याच्यानंतर हे बघा, सेंटरला आपल्याला ही सुई अशी बाहेर काढायची आहे आणि आपल्याला 3 घुंगरू ओवून घ्यायचे आहेत. 1, 2 आणि 3. 3 घुंगरू ओवून झाले की ते एकदम जवळ आणायचे तिथे आणि जरासं अंतर सोडून, क्वचित अंतर सोडून आपल्याला सुई अशी काढायची आहे बाहेर. आता आपल्याला एकदम जवळ जवळ नको आहे, त्यामुळे आपल्याला पुन्हा ही सुई आहे ही आहे ना, पुन्हा आपल्याला अशी घालून अजून एक मापाने काढायची आहे, कारण आपल्याला एकदम जवळ घुंगरू नको आहेत.
एवढा कमीत कमी एवढा डिस्टन्स आपल्याला हवाय. पुन्हा आपल्याला 3 घुंगरू ओवून घ्यायचे. पुन्हा जरासं अलगद अंतर ठेवून आपल्याला पुन्हा सुई अशी बाहेर काढायची आहे. असं 3 3चा असा घुंगरूचा गट्टा दिसणार. ओके, त्याच्यानंतर जिथून आपण सुई बाहेर काढली तिथून पुन्हा आपल्याला थोड्याशा अंतर, आपल्याला थोडासा गॅप पाहिजे म्हणून आपण पुन्हा असे हे 3 आहेत हे आपण ओवून घेणार. थोडंसं अंतर सोडून आपल्याला हे 2 वेळा का करावं लागतं, कारण एका वेळेला सुई एवढंच अंतर आपल्याला मिळतं, कारण बांगडी अशी कर्व असते ना, सरळ नसते, त्यामुळे आपल्याला 2 वेळा करावं लागतं तेव्हाच ते अंतर आपल्याला मिळतं. असं आपल्याला पूर्ण ही अशी बांधून घ्यायची. हे बघा, असे आपण दोन्ही बँगल्सला घुंगरू लावून घेतलेले आहेत. ओके, हे बघा, हे अशा दोन्ही बँगल्स आता आपण तयार करून घेतलेले आहेत. एकंदरीत आता आपला हा जो कोम्बो आहे तो रेडी झालेला आहे. हा बघा, खूप सुंदर असा हा बँगल्सचा सेट वाटतो. तुम्हाला याचं मटेरियल हवं असेल तर स्क्रीनवर जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून मटेरियलची ऑर्डर करू शकता आणि तुम्हाला अतिशय रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला याचं मटेरियल मिळणार आहे, जेणेकरून तुम्ही खूप चांगल्या रेटमध्ये सेल देखील करू शकता. तर तुम्हाला आपलं हे ट्युटोरियल कसं वाटलं नक्की सांगा, सबस्क्राईब करा आणि असेच असंख्य व्हिडिओ या यूट्यूब चॅनलला वारंवार येणार आहेत, तर तुम्ही सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला नक्की क्लिक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.